અહુ ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા લઈ લઈ ધમલ ગાવી म्हणून रील्स काढल्यावर का आता एकटीनं ही एक कधी ती काय माहिती किती टाइम झाला जाऊ दे दोन तीन फोटो तरी काढते माझ्या सांगण्यावर इतकी नटून आली ए माकडांनो असं काय बघता ये रेल पण लपून पन्नास लाख घेऊन आरामशे बसलाय नुसता फोन नाही काय नाही आणि बंडन झालं तरी चालेल आज पैसे एका पावला घेणार त्याकडे त्याच्या आयला बघतोच आता आती आता बेगाम्प्याच्या समोर तुला आज सुट्टी देणार नाही काय काही गडी ते बघावं लागेल दुसऱ्या गडीच्या डोक्यात किड पडल्यासारखं चव च्याव चव चव कोणा तोंड या शेतवागाची गोष्ट काय नवीन नाही अहो अहो जरी नवीन पण ही कुठं ना कसला आहे बघितलं का तुम्ही तुला ही काय झालंय र अर काय नाग बारा वाजता गेलो रानात त्या गड्याने काय बुस वाळा लागला ड्रिप नीट जुडली नव्हती खाली वाकून माझं काम चाललंय ड्रिप जुडतोय मी अर काठी डोक्यात घालू कोण गेलं काय कळलं मी बी पडलो मारणार तुला माहित नाही गेले मग मग काय काय तर आता। ना तर असं डायरेक ना डायरेक्ट जोडपायच आमच्यापर्यंत मी का नाही मारले त्यांना आधी आणि आता तुमच्या कानावर घालते परत त्यांनी काय करायला नको म्हणून तुम्ही त्यांना आधीच सांगा नाही तर मी नवऱ्याला सांगितलं ना, सांग ना तरी त्यांचा हात पाहिजे मोडूनच त्यांच्या हातात आहेत बघा नाही त्यांच ना